हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक काना दोन मात्रा असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. हा 10वा भाग आहे. या आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गौरी. गौरी या शब्दाची फोड केली आहे. ग, गला एक काना दोन मात्रा गौ, र, रला दुसरी वेलांटी री. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. गला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. GAU गौ. रला इंग्लिशमध्ये R असं लिहितात, म्हणून आपण इथे R लिहून घेतला. रला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात. परंतु शब्दात जेव्हा शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय लिहितात. हे आपण चौथ्या भागामध्ये शिकलो. चौथा भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. र हा शब्दात शेवटी आहे, म्हणून आपण इथे डबल ई न लिहिता आय लिहिणार आहोत. RI री. मग गौरीचं स्पेलिंग काय तयार झालं? GAURI Gauri. कौल. कौल या शब्दाची फोड केली आहे. क, कला एक काना दोन मात्रा कौ आणि शेवटी पाय मोडलेला ल, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण लच्या पुढे अ लिहिणार नाही. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला आणि के हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. कला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. KAU कौ. लला इंग्लिशमध्ये L असं लिहितात, म्हणून आपण इथे L लिहून घेतला. ल हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहिणार नाही. मग कौलचं स्पेलिंग काय तयार झालं? KAUL कौल. चौरस. चौरस या शब्दाची फोड केली आहे. च, चला एक काना दोन मात्रा चौ, र अधिक अ र आणि शेवटी पाय मोडलेला स, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून सच्या पुढे आपण अ लिहिणार नाही. चला इंग्लिशमध्ये CH असं लिहितात, म्हणून इथे CH लिहून घेतलं आणि C हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. चला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. CHAU चौ. रला इंग्लिशमध्ये R असं लिहितात, म्हणून आपण इथे R लिहून घेतला. चौरस ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून इथे ए लिहून घेतला. RA र. सला इंग्लिशमध्ये S असं लिहितात, म्हणून इथे एस लिहून घेतला. स हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एसच्या पुढे ए लिहिणार नाही. मग चौरसचं स्पेलिंग काय तयार झालं? CHAURAS, चौरस. गौरव. गौरव या शब्दाची फोड केली आहे. ग, गला एक काना दोन मात्रा गौ, र अधिक अ र आणि शेवटी पाय मोडलेला व, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला आणि जी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. गला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. GAU गौ. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. गौरव ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. RA र. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, आपण इथे व्ही लिहून घेतला. फ्रेंड्स, व्ही कधी वापरायचं, डब्ल्यू कधी वापरायचं हे जसजसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तसतसं तुमच्या लक्षात येईल. गौरव या शब्दामध्ये आपण वसाठी व्ही हे लेटर वापरतो आणि व हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण व्हीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग गौरवचं स्पेलिंग काय तयार झालं? GAURAV, Gaurav. Paush. Paush या शब्दाची फोड केली आहे. प, पला एक काना दोन मात्रा पौ, श, श हा शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला आणि पी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. पला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. PAU पौ. शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. श हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात ज्यावेळी शेवटी व्यंजन येते त्यावेळी त्याच्या पुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण SHच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पौषचं स्पेलिंग काय तयार झालं? PAUSH Paush. मौन. मौन या शब्दाची फोड केली आहे. म, मला एक काना दोन मात्रा मऊ आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. मला एक काना आणि दोन मात्रा आहेत, एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. MAU मऊ. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग मौनचं स्पेलिंग काय तयार झालं? MAUN मौन. भौतिक. भौतिक या शब्दाची फोड केली आहे. भ, भला एक काना दोन मात्रा भौ, त, तला पहिली वेलांटी ती आणि शेवटी पाय मोडलेला क, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण कच्या पुढे अ लिहिणार नाही. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतला आणि बी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. भला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. BHAU भौ. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. TI ती. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी ए लिहिणार नाही. मग भौतिकचं स्पेलिंग काय तयार झालं? BHAUTIK भौतिक. चौघडा. चौघडा या शब्दाची फोड केली आहे. च, चला एक काना दोन मात्रा चौ, घ अधिक अ घ, ड, डला काना डा. चला इंग्लिशमध्ये CH असं लिहितात, म्हणून आपण इथे CH लिहून घेतलं. सी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. चला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. CHAU चौ. घला इंग्लिशमध्ये GH असं लिहितात, म्हणून आपण इथे GH लिहून घेतलं. चौघडा ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी घ पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. GHA घ. डला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. डला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. DA डा. मग चौघडाचं स्पेलिंग काय तयार झालं? CHAUGHADA चौघडा. पौराणिक. पौराणिक या शब्दाची फोड केली आहे. प, पला एक काना दोन मात्रा पौ, र, रला काना रा, ण, नला पहिली वेलांटी णी आणि शेवटी पाय मोडलेला क, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी अ लिहिणार नाही. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. पला एक काना दोन मात्रा आहेत आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. PAU पौ. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. रला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. RA रा. णला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. णला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. NI णी. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण केच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पौराणिकचं स्पेलिंग काय तयार झालं? PAURANIK, पौराणिक. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण एक काना दोन मात्रा असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.